हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
यावल तालुक्यातील पिंपरुळ येथील पंडित दीनदयाल उपाध्याय आश्रम शाळेत आदिवासी संस्कृतीचा जागर, पारंपरिक नृत्याने प्रेक्षक मंत्रमुग्ध. पिंपरुळ येथील पंडित दीनदयाल उपाध्याय आश्रम शाळेमध्ये आदिवासी संस्कृतीचे जतन व संवर्धन करण्याच्या उद्देशाने भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात शाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत सादर केलेल्या लोकनृत्यांनी उपस्थितांची मने जिंकली. ढोलताशांच्या तालावर सादर झालेल्या आदिवासी नृत्य प्रकारांनी संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण केले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेचे अध्यक्ष, सचिव तसेच सर्व शिक्षक वर्गाने विशेष पुढाकार घेतला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळावे तसेच आदिवासी संस्कृतीची ओळख नव्या पिढीपर्यंत पोहोचावी या हेतूने हा उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे भरभरून कौतुक केले व अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळते असे मत व्यक्त केले. चीफ एडिटर आसिफ तडवी सोबत मी अँकर समीना रेहमान तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.